जय शिवराय भावांनो, मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे गडकिल्ल्यांविषयी. गडकिल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे. सरकारने या गडकिल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे. गडकिल्ल्यांवर दारू पिली जाते, गडकिल्ल्यांवर दारू पिली जाते, गडकिल्ल्यांवर कचरा केला जातो, गडकिल्ल्यांवर पाण्याच्या बॉटल्या असे पडलेले असतात. गडकिल्ल्यांची साफसफाई स्थानिकांनी तिथल्या केली पाहिजे. स्थानिकांनी नाही, जे जाईन ना त्यांनी साफसफाई केली पाहिजे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. गडकिल्ल्यांचा पुनर्विकास केला पाहिजे. गडकिल्ले पडत चालल्यात त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शिवरायांची संपत्ती हीच की गडकिल्ले. शिवराय दाखवायचे असते ना आपल्याला पिढीला, पुढच्या पिढीला, तर शिवरायांचे गडकिल्ले महत्त्वाचे आहेत. शिवरायांचे पुतळे महत्त्वाचे नाही, शिवरायांचे स्मारक महत्त्वाचे नाही, शिवरायांचे गडकिल्ले जपणं महत्त्वाचे आहे. शिवरायांचे स्मारक बांधण्यापेक्षा गडकिल्ल्यांकडे लक्ष लक्ष द्या. शिवरायांचे स्मारक बांधण्यापेक्षा गडकिल्ल्यांकडे लक्ष द्या. शिवरायांचे स्मारक महत्त्वाचे नाहीत, गडकिल्ले महत्त्वाचे. जेवढा शिवरायांच्या स्मारकावर खर्च केला जातो ना तेवढा गडकिल्ल्यांवर खर्च करा. आपल्याला पुढच्या पिढीला दाखवायचे आहेत गडकिल्ले काय आहेत, शिवाजी महाराजांनी कशा परिस्थितीतून गडकिल्ले जिंकले हे आपल्या पुढच्या पिढीला दाखवलं गेलं पाहिजे. गडकिल्ल्यांच्या भिंती पडत चालल्यात, गडकिल्ल्यांमध्ये कचरा होत चाललाय. सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. आपल्याला याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला हा चॅनल या या याद्वारे आपण सांगणार आहे की गडकिल्ल्यांकडे लक्ष द्या. आपण प्रयत्न करणार आहे की गडकिल्ल्यांकडे लक्ष गेलं पाहिजे सरकारचं, यासाठी व्हिडिओ बनवणार आहे. गडकिल्ले पडत चाललेत. येत्या दहा वर्षात गडकिल्ल्यांचं नामोनिशान राहायचं नाही. अशी जर अवस्था राहिली तर गडकिल्ले पाहायला मिळायचे नाही आपल्याला. सर्व गडकिल्ले पडून जातील आणि सरकार असं पाहत राहील. गडकिल्ल्यांवर अतिक्रमण होत चालले, गडकिल्ल्यांवर अतिक्रमण होत आहेत, मस्जिदी तयार होत आहेत, विविध घरं तयार होत आहेत. काही व्हिडिओ पाहिले होते, काही फोटो पाहिले होते. विहिरीव घर, शिवाजी महाराजांची शिवकालीन विहीर होती, त्याच्यावर घर बांधलेलं. इतकी अतिक्रमण होत आहेत, ती हटवली पाहिजे. सर्व गडकिल्ल्यांवर अतिक्रमण हटवली पाहिजे, सरकारने हे केलं पाहिजे. आता नवीन सरकार आहे, देवेंद्र फडणवीस एवढी विनंती आहे, देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्याकडे एवढीच विनंती आहे की गडकिल्ल्यांकडे लक्ष द्या. त्यामुळे आपल्या राजसाहेबांची सत्ता हवी, पण महाराष्ट्राला ते कळलं नाही. राजसाहेबांची सत्ता यासाठीच आपल्याला हवी होती. गडकिल्ल्यांकडे लक्ष गेलं पाहिजे. गडकिल्ले आत्ता महत्त्वाचे आहेत, पुढच्या पिढीला आपल्याला दाखवायचे आहेत गडकिल्ले. शिवाजी महाराजांचा इतिहास त्या गडकिल्ल्यातून कळला जाईल.
असे जर पळत राहिले तर पुढल्या दहा वर्षात गडकिल्ले पाहायला पण राहायचे नाही. अशी अवस्था नाही झाली पाहिजे. यासाठी सरकारने या गडकिल्ल्यांकडे लक्ष दिले पाहिजे. अतिक्रमण पहिले हटवली पाहिजे. फक्त राजकारणासाठी गडकिल्ल्यांचा उपयोग, फक्त राजकारणासाठी, राजकारणात गडकिल्ल्यांचा हे केले जातं. ही परिस्थिती खूप वाईट आहे. सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.